दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बंकिमचंद्र चट्टोपाध्याय लिखित वंदे मातरम या गीताला दीडशे वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त Nashik मध्ये महात्मा नगर मैदानावर वंदे मातरम गीताचे सामूहिक गायन आयोजित करण्यात आले. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात डॉक्टर गेडाम म्हणाले की वंदे मातरम या गीताने भारतीय स्वातंत्र्य चळवळीला दिशा आणि प्रेरणा दिली. या गीतामुळे देश एकत्र आला आणि स्वातंत्र्य लढ्याची ज्वाला प्रज्वलित झाली. कार्यक्रमाला आयुक्त लीना बनसोड, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद तसेच विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुवर्णा क्षीरसागर यांच्या समूहाने वंदे मातरम हे गीत सादर केले, तर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर लघुनाटिका सादर करून वातावरण देशभक्तीने भारावून टाकले. आदिवासी विकास विभागाचे सहाय्यक आयुक्त दिनकर पावरा, प्राचार्य दीपक बाविस्कर, मनीषा बोरुडे, संस्कार भारतीचे क्षीरे आदींसह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.